बॅक्टेरियल व्हजायनोसिस संसर्ग तुमच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम करू शकतो. बीव्हीमुळे पुरुषांच्या वीर्यावर किंवा स्पर्मवर परिणाम होतो. हा व्हिडिओ महिला आणि पुरुषांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. संशोधकांच्या माहितीनुसार बीव्ही इन्फर्टिलिटीसाठी कारणीभूत असण्याची शक्यता आहे. संशोधनात आढळलंय की बीव्हीमुळे स्पर्मची कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे तुम्हाला व्हजायनल डिस्चार्जचा त्रास होत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. नवनवीन संशोधनांची माहिती मिळवण्यासाठी तब्येत पाणी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बीव्ही वंध्यत्वासाठी कारणीभूत आहे का, यावर अमेरिकेतील सेंट लुईसच्या वॉशिंग्टन युनिव्हर्सिटी ऑफ सेंट लुईसमध्ये संशोधन झालं. हे संशोधन ह्युमन रिप्रोडक्शन या जर्नलमध्ये छापण्यात आलंय. संशोधकांना आढळलं की बीव्ही संसर्गामध्ये एक प्रकारचं रसायन किंवा टॉक्सिन रिलीज होतं. यामुळे स्पर्मची कार्यक्षमता आणि फर्टिलायझेशन क्षमता कमी होते. संशोधकांच्या माहितीनुसार दोन प्रकारचे बीव्ही टॉक्सिन्स लायपोपॉलिसॅकराइड आणि वजायनोलायसिनमुळे स्पर्म कमकुवत होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे स्पर्मची हालचाल, एनर्जी आणि प्रजननासाठी अंड्यात शिरकाव करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होतो. संशोधकांना असा अंदाज आहे की बीव्ही अनेक महिलांमध्ये वंध्यत्वासाठी कारणीभूत एक महत्त्वाचा घटक असू शकतो, ज्या महिलांना बॅक्टेरियल व्हजायनोसिसचा संसर्ग होतो. रिसर्च पेपरमध्ये संशोधक पुढे सांगतात की स्पर्ममध्ये कॅल्शियम ओव्हरलोडमुळे हे टॉक्सिन बीव्ही रुग्णांमध्ये फर्टिलायझेशन किंवा प्रजनन क्षमता कमी करण्याची देखील शक्यता आहे. तर पबमेडमध्ये छापलेल्या रिसर्चनुसार बीव्ही इन्फर्टिलिटीसाठी कारणीभूत आहे आणि बीव्ही नसेल तर गर्भधारणा होते असं लक्षात आलंय. त्यामुळे याचं निदान आणि उपचार हे अत्यंत महत्वाचे आहेत. तर European Journal of Obstetric and Gynaecology and Reproductive Biology मधील माहितीनुसार प्रजननक्षम महिलांपेक्षा वंध्यत्वाचा त्रास असलेल्या महिलांमध्ये बीव्हीचा संसर्ग मोठ्या प्रमाणात आढळून आला. संशोधकांना आढळलं की वंध्यत्वाचा त्रास असलेल्या पंचेचाळीस टक्के तर पंधरा टक्के प्रजननक्षम महिलांमध्ये बीव्हीचा संसर्ग आढळून आला. सोप्या शब्दात बीव्ही संसर्ग महिलांमध्ये प्रजनन क्षमतेवर परिणाम करतो. अमेरिकन प्रेग्नन्सी असोसिएशनच्या माहितीनुसार प्रजननक्षम महिलांच्या तुलनेत बीव्हीचा संसर्ग हा वंध्यत्वाचा त्रास असलेल्या महिलांमध्ये तीन पटीपेक्षा जास्त आढळून आलाय. हा संसर्ग स्पर्म आणि वजायनल सेल्सना नुकसान पोहोचवतो. फिलोपियन ट्यूबला संसर्गामुळे नुकसान होतं, ज्यामुळे स्पर्म आणि एग हे भेटू शकत नाहीत. बीव्ही संसर्ग जगभरातील एक तृतीयांश महिलांना होतो. त्यामुळे महिला आणि पुरुष या दोघांनीही याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे.